नमस्कार मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणखीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी, आजच्या दिवशी म्हणजे इंग्रजी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण अशी एक भन्नाट सुरुवात करतोय. खरं तर आज आपण एका ठिकाणी जाणार आहोत जिथून ह्या इंग्रजी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी पहिल्याच दिवशीचा सूर्योदय पाहिला जातोय खरं तर. सो आपले काही मित्र येणार आहेत. बोरिवली स्टेशनला पोहोचलोय. सकाळी पहाटे निघालो, कशा पद्धतीने पाहिलं, आता येऊन पोहोचलो बोरिवली स्टेशनला. बघूया कुठे जायचं ते तुम्हाला थोड्याच वेळात सांगतो. चला चला, या येणाऱ्या ट्रेनमध्ये आपले मित्र आहेत. चला चला मंडळी, ट्रेनमध्ये चढल्याच्या नंतर आपले मित्र लोक भेटलेत. मित्र लोक नाही तर दादा लोक भेटलेत. कोण आहे दाखवतो, रवी दादा आणि आपला सतीश दादा, सतीश आदावडे, बरोबर. चला निघूया. गणपती बाप्पा. मंडळी, पोचलोय विरार स्टेशनला आणि खरं तर आता आपण चाललोय श्री जीवदानी माता मंदिरमध्ये. खरं तर नवीन वर्षाच्या इंग्रजी नवीन वर्षाच्या स्वागताला पावसाने हजेरी लावली आहे. मस्तपैकी थंड वगैरे वातावरण झालंय. असो, पुढे आता रिक्षा पकडू आणि पुढे मार्गस्थ. तर मंडळी, आपण विरार स्टेशनच्या बाहेर आलोय आणि आता आपल्याला इथून रिक्षा पकडायची आहे. इथे शेअरिंग रिक्षा मिळते का काय मिळते हे मला माहित नाही, पण या रिक्षामध्ये आता बसून थेट जातोय जीवदानी मंदिरमध्ये. चला मंडळी, आता आपण आहे ना थोडस पुढे आलोय आणि रोपवे वगैरे आहे किंवा मग तिथून पायऱ्या आहेत ना, तिथून आपण नाही गेलोय, आपण दुसऱ्या ठिकाणाहून जातोय. खरं तर आज वेगळ्या रस्त्याने जीवदानी मातेच्या मंदिरात जायचंय. दरवेळी लहानपणी यायचो तेव्हा तिथून जायचो, पण आज थोडासा वेगळा रस्ता अवलंबलाय. दाखवतो, चला. तुम्हालाही माहित नसेल, ज्यांना माहित आहे त्यांनी कमेंट करा. मंडळी, आता आपण येऊन पोहोचलोय श्री जीवदानी देवी मंदिर ट्रस्ट विरार पाच पायरीकडे जाण्याचा मार्ग. खरं तर हा जो मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे हा जुना मार्ग आहे. फार पूर्वी जी जुनी माणसं आहेत त्यांना हा रस्ता माहिती असेल. सो इथून आता आपण पुढे मार्गस्थ होऊया मंदिराच्या दिशेने. चला चला, पाच पायरीकडे जाणारा रस्ता घेतलाय. बोला जीवदानी मातेचा जीवदानी माते की ते थोडस मार्गावरती या चालल्याच्या नंतर पुढे आहे ना वेळाळी देवी माऊली वेताळेश्वर वाघोबा मंदिर लागतंय.
विजय विजय असो, जय.
ह्या म्हणजे पाच पायरी रस्त्यातून हे मंदिर आहे. सो दाखवतो तुम्हाला. हे बघा हे मंदिर. चला, बाहेरूनच नमस्कार करून आपण पुढे मार्गस्थ होऊया. बघा मंडळी, एवढ्या पहाटे पहाटे देखील अनेक भक्त भाविक आहेत ना या मार्गावरती आपल्याला दिसत आहेत. सो ज्यांना ज्यांना हा रस्ता माहिती आहे, फार जुन्या माणसांना माहिती आहे. सो बरेच असे भक्त भाविक इकडे पाहायला मिळाले. चला, पाच पायरी येथे पोहोचलोय आपण. पाच पायरीजवळ पोहोचलो आहे आणि इथे बघा श्री जीवदानी देवी संस्थान पाच पायरी कार्यालय आहे आणि इथेच मंडळी सगळे चप्पल काढतात पायरी चढायच्या अगोदर, इथे नमस्कार करतात. आणि समोर बघा इथे असा फोटो आहे जीवदानी मातेचा, तर इथे नमस्कार करून मग परत येतात, चप्पल घालतात आणि पुढे मार्गस्थ होतात. चला आपण पण छानपैकी नमस्कार करूया आणि पुढे मार्गस्थ होऊया. चला मंडळी, खरं तर ह्या ज्या पायऱ्या आहेत ना थोड्याशा दमछाक करणाऱ्याच आहेत, उभ्या चढायच्या आहेत. अजून जो दुसरा रस्ता आहे तिथून पाय जिथून पायऱ्या आहेत किंवा रोपवे आहे त्या देखील उभ्या चढायच्या आहेत. सो जेव्हा तुम्ही जीवदानी मातेच्या दर्शनाला येणार असाल तर ठरवूनच या, तुमची दमछाक होणार आहे. पण नक्कीच जीवदानी माता पण तुमची परीक्षाच घेते असं समजा, कारण बस बरेच असे भक्तभाविक यांना अक्षरशः ढोपरावरती देखील ह्या शिड्या चढून जातात. आपण तर पायाने चालत जातोय. चला पुढे मार्गस्थ होऊया. मंडळी, सकाळचं एवढं प्रसन्न वातावरण आहे, कोकिळाचा आवाज येतोय मध्ये मध्ये. हे खजुराचं झाड आहे. म्हणजे या पाच पायरी किंवा जुन्या रस्त्यावरून बघा आज देखील बरेच असे भक्तभाविक येतात आणि एवढ्या पहाटे येत असतील हे फार कमी लोकांना माहिती असेल. नक्कीच इथल्या पायऱ्या उभ्या चढायच्या आहेत, त्याच्यामुळे कसं दमछाक होणं म्हणतात ना, दमछाक होतेच, तुम्ही किती म्हणा. मंडळी, जीवदानी मातेच्या दर्शनाला आम्ही आता बघा पायऱ्या वगैरे चढतोय, पण बरेच असे भक्तभाविक आहे ना वरून आता खाली उतरताना आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटलेत आणि आमच्या गावातल्या आहेत आई साहेब, धामणकवाडी ना, बरोबर, तिथले आहेत.
होय, धामणाकडे.
आणि हा दादा भेटलाय. तर नाव का तुझं?
कैलास वाघे, कैलास महादेव वाघे.
बरोबर, आपले व्हिडिओ बघत असतो, आवाज दिला बाबा, भेटून छान वाटतं. झालं दर्शन?
Thank you.
गर्दी आहे?
हो, गर्दी खूप आहे.
गर्दी खूप आहे हो.
गर्दी खूप आहे ना.
हा ना, तुमच्या व्हिडिओ पण चांगले वाटतात.
चला, होय होय होय, चला Jivdani माते की.
Thank you. जय.
दम लागलाय काय
अरे अक्षरशः आपण जीवदानी माते की जय बोलत बोलत आपण हा गड चढणार आहोत.
रविदा?
धावलो ना मगाशी, ते जरा थोडासा भारी पडला.
हा हा, पण रविदाचीच चॉईस होती.
हा,
आपण म्हणत होतो रोपवेने जाऊया, पण वर्षाची वर्षाची सुरुवात अशी काहीतरी भन्नाट असते रविदासोबत.
नाही नाही, देवाकडे जायचं.
दरवेळी काहीतरी तो भन्नाट करतो. चला जाऊया, झालंय ना?
आज भन्नाटच झालंय. चला जय.
चला जीवदानी माते की.
चला लवकर, मी चाललो लवकर.
हे पळू नको, पळू नको.
जसं आपण जीवदानी मातेच्या डोंगरावरती चढतो तसं तसं बघा आपल्याला विरार शहराचं सौंदर्य अनुभवता येतं. त्या बाजूला वैतरणा खाडी, इकडे हे शहर बघा, भारीच. हा, हे जर तुम्हाला दृश्य पाहायचं असेल तर जीवदानी मातेच्या डोंगरावर यायला लागतंय. काय झालं रे? ही तुझीच जिद्द होती आणि तुझीच आयडिया होती,
नाही, जिद्द आहे, जिद्द आहे. जायचं तर आपण असंच जायचं.
बघा
हो, आता काय करायचं,
पण मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय ना?
फ्रेश वाटतंय पण
हा
ते सकाळचं वातावरण आहे म्हणून.
हम्म दुपारी नाही.
संध्याकाळचं असं तर नसतं, दुपारचं असं तर अजिबात नसतं.
हा ना,
पण येऊन गेले रे बरं, तर दुपारी वगैरे पण आलेलो आहे. पण आता काय ॲक्सेप्ट करावं लागेल, वयाच्या हिशोबाने होत पण नाही.
सवय तुटली आहे, सवय तुटली आहे.
हां, सवय ना, आपण कधीच्या काळी येतो, किती वर्षांनी आलो.
बरोबर. चला, उजेड पडायला लागलाय, आपल्याला वरती थोडंसं डोंगराचं टोक गाठावं लागेल, कारण सूर्योदय होणार आहे. नवीन वर्षाचा पहिला सूर्योदय आपल्याला गाठायचा आहे.
पण
चला, जय जय
माते की जीवदानी माते की चला जय
जय.
जीवदानी माते की जय. चला मंडळी, परत आपण शिडा चढायला घेतलेल्या वरती पायऱ्या चढतोय.
जय.
आपल्या कोकण संस्कृती परिवारातले आणि आपल्या गावाकडचे मंडळी भेटले. काय नाव भावा?
संकेत प्रदीप चांदिवडे, भिले, चिपळूण.
गाव चिपळूण मधला. तू भावा?
राजापूर.
राजापूर, आपल्या गावालेच आहेत. चला, झालं दर्शन, चला भेटू.
होय होय. Happy new year.
मंडळी, आता आपण आहे ना उभ्या चढाच्या पायऱ्या चढून एका स्पॉटला पोहोचलोय. जीवदानी मातेचं मंदिर अजून थोडंसं दूरच आहे म्हणावं लागेल, पण एका उंचीपर्यंत तरी मात्र नक्कीच पोहोचलोय. कसं आहे, पाठीमागे माझ्या बघताय हा हे विरार शहर आहे, इकडे वैतरणा खाडी आहे. पण ज्या गोष्टीसाठी आम्ही इथवर आलो आहे, खरं तर दर्शन तर घ्यायचंच होतं, पण ह्या वर्षीचा पहिला सूर्योदय पाहायचा होता. सो सूर्योदय पाहायचंय तुम्हाला, चला दाखवतो. इथून आता आपण जरा इकडे जाऊया, ह्या वरती जाणाऱ्या पायऱ्या. सो आपण ज्या स्पॉटवरून सूर्योदय पाहणार आहोत बघा, तो स्पॉट आहे हा. इथून आपल्याला सूर्योदय पाहायचा आहे. बघूया आता सूर्य महाराज कुठून उगवतायत. मंडळी, खरं तर सूर्योदय, नवीन वर्षाचा सूर्योदय पाहायला आलो होतो आणि कसं झालंय, मी सांगितल्याप्रमाणे मगाशीच कसं आहे, पाऊस पडलाय सकाळी आणि पूर्ण ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे ऑलरेडी सूर्योदय होण्याचा वेळ खरं तर सात बारा काहीतरी होती, पण आता झालेत सात झालाय.
पण सूर्योदय झालाय, पण तो फक्त इथून आलाय. पाऊस पडल्यामुळे तो थोडासा वरतून आला, नाही तर त्या डोंगराच्या बरोबर मधून आला असता.
हां, वर वरती आहे सूर्यकिरण, थोडीशी वरती दिसतात, पण पूर्ण असं ढगाळ वातावरण दिसतंय. मुळाप तर झालाय, पण बघूया. मंडळी, कसं झालंय, थोडा वेळ थांबलो होतो, सूर्योदय होतोय का बघत होतो, पण कसं आहे पाऊस पडला आणि पावसाने पूर्ण वाट लावली आहे, पूर्ण ढगाळ वातावरण आहे. त्याच्यामुळे सूर्योदयाचा वेळ तर म्हणजे सूर्योदयाच्या वेळात सूर्योदय झालाय, काही वरती आपल्याला किरण दिसत आहेत, पण या अशा पूर्ण या लेवलला आहे ना पूर्ण ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे आपल्याला सूर्योदय पाहता येत नाहीये. पण आता थोडंसं आपण वरती जाऊया, तोपर्यंत सूर्योदय होईल, म्हणजे आपल्याला सूर्यदेव दिसतील. चला आता काय पुढे मार्गस्थ होऊया. पण या वर्षाची पहाट, सुंदर पहाट तुम्हाला या आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाली आहे. चला आता पुढे थोडं मार्गस्थ होऊया. मंडळी आत्ता पायऱ्या संपल्यात आणि थोडंसं म्हणतात ना आपण जसं डोंगरा डोंगराळ भागातून जातो, दुर्गम भागातून जातो, तशी वाट आली आहे. हे बघा पूर्ण खडकाळ वाट आहे. इथून आता पुढे मार्गस्थ होऊया, कारण थोडंसं उभ्या चढाच्या पायऱ्या पुढे आणखीन दिसत आहेत. मध्येच हा पॅच आला होता. मंडळी एका उंचीवर आलोय आणि कसलं भारी वाटतंय. समोरच बघा ही टेकडी आहे, डोंगर आहे आणि पाठी वैतरणा खाडी आहे, इकडे विरार शहर आहे. दमछाक मात्र होते, पण नक्कीच एक आनंद वाटतोय, कारण एवढं सगळं विहंगम दृश्य पाहणं सगळ्यांच्याच नशिबात नसतं, ते पण एक जानेवारीला. कारण आपण बरेच असे मंडळी रात्री आपल्या मित्र मित्रांसोबत वगैरे आपण मस्तपैकी एन्जॉय करत असतो, पण एक तारखेची पहाट आपण मिस करतो. पण मजा येते, काहीतरी नवीन आज यावर्षी करायला मिळालं. मंडळी या छोटीला बघून आहे ना मला विहाची आठवण आली. ही बघा, ही फक्त किती वर्षाची आहे हो?
दीड वर्षाची.
हा, आणि हे चिपळूणचे आहेत, आपल्या गावाकडची माणसं आहेत. सो त्या त्यांनी त्यांच्या मुलीला पहिल्याच दिवशी वर्षाच्या दर्शनाला, म्हणजे वर्षाच्या सुरुवातीलाच जीवदानी मातेच्या दर्शनाला घेऊन आले आणि ती चालते. दीड वर्षाची आहे ना?
हा.
काय नाव आहे?
आरवी.
अरवी. हाय. बघा हसते. मंडळी मंदिराजवळ पोचलो आहे आणि कसं आहे इथे आतमध्ये आता शूटिंगला परवानगी आहे की नाही माहिती नाही, पण पण कसं आहे बघूया आता पुढे काय आहे ते.
चप्पल ठेवून जातात, चप्पल नाही वरती नाही बंधू. एक मिनिट ऐका ना, हा बा हात असा उतरत लांब ए इथे चप्पल ठेव.
चला मंडळी, हा बघा हा एक रस्ता येऊन इथे मिळाला आहे आणि आपण पाच पायरीवरून आले आलेला हा रस्ता पुढे एक झालाय, आता पुढे मार्गस्थ होऊया. आज भरपूर गर्दी आहे, बाप रे प्रचंड गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे आज. रांग बघ किती आहे रांग. सकाळी सकाळी एवढी गर्दी आहे तर दिवसभरात किती होईल नाही?
मला लालबागच्या राजाची आठवण आली.
<laughs>
हळदा कुंकू घेऊन हाती जीवदानी आईला विनवती, हळदा कुंकू घेऊन हाती जीवदानी आईला विनवती.
देवीचा अंबाबाईचा, या देवीचा अंबाबाईचा उभा परवाना आईला.
चला मंडळी, श्री आई जीवदानी देवीचं दर्शन झालंय आणि आता थोडंसं आपण वरती जातोय. मंडळी, लहानपणी जेव्हा जीवदानी मातेच्या दर्शनाला यायचो ना तेव्हा इकडे सगळं वरती काय वेगळंच होतं. आता भरपूर सुधारणा झाली ऍक्च्युली. हे बघा, हा हा फायनली बघा किरण कसली पडली आहेत. मंडळी, फायनली सूर्योदय झालेला आहे आणि सूर्याचं पहिलं किरण अक्षरशः पडलेलं आहे, आपल्या आपल्याला अनुभवता येत आहे. ढगाळ वातावरण आहे खरं तर पूर्ण विरार शहरावरती सूर्यकिरण नाही, पण इकडे गडावरती किंवा या जीवदानी मातेच्या मंदिरावरती सूर्याची किरण आली. परत ढगाने झाकलं बघा, थोड्या वेळासाठी आला पण परत झाकला. चला, फायनली सूर्योदय झालेला आहे.
वाजले पण किती ते पण सांग.
वाजले किती? किती वाजले? किती वाजले?
आठ साडे नऊ झाले आता.
नऊ झाले ना. उशीर केला देवाने आज याला, पण फायनली या वर्षाचा पहिला सूर्योदय आपण आपल्या व्हिडिओमध्ये पण दाखवला आणि एक्सपिरियन्स पण केला आहे. हा रवी आलाय ना, त्याच्यामुळे तो रवी जरा उशीर केला,
मला आता ते गरम लागायला लागलं तेव्हा समजलं.
समजलं ना. चला, सूर्यनारायण नमो नमो. चला, मजा आली मंडळी. फायनली सूर्योदय झालाय आणि आपलं छानपैकी जीवदानी मातेचं दर्शन झालंय. बघा, इथून असं याच पाच पायरीच्या रस्त्याने आपण वरती गेलो होतो आणि आता परत एकदा खाली जातोय दर्शन घेऊन. कसं आहे, सूर्योदय बघायचं होतं आणि बघितलंही, अनुभवलंही. थोडासा उशीर झाला पण का होईना आपण दाखवलाय. सो आजचा दिवस इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला दिवस असा काहीसा गेला. खरं तर मला असं आश्चर्य वाटतं की बघा, इंग्रजी नवीन वर्ष काही सेलिब्रेट करण्याचे वेगळाच म्हणतात ना, एक वेगळा ट्रेंड आहे. पण आपल्या आहे ना भारतातले लोक आहे ना, अशा वेळी अशा धार्मिक स्थळांना भरपूर प्रमाणात भेट देतात. बघा, तसेही बाजू आहे आणि ही अशीही बाजू आहे. त्याच्यामुळे कसं आहे, आपण किती झालो ना, किती आपण वेस्टर्न कल्चरकडे वळलो तरी पण आपण भारतीय आहोत आणि भारतातले लोक धार्मिक आहेत, श्रद्धाळू आहेत. त्याचं हे जिवंत उदाहरण या ठिकाणी आपल्याला या पाहायला मिळालं. असं मंडळी, आजचा व्लॉग किंवा आजचा व्हिडिओ किंवा नवीन वर्षाचा पहिला व्हिडिओची गंमत जम्मत तुम्ही अनुभवली असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया आणखीन एका मुंबईमधल्या किंवा गावाकडच्या व्हिडिओमध्ये, माहीत नाही पुढे काय होईल. चला मंडळी, तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जीवदानी माते की जय.
लईगार हिरवागार डोंगराची हवन आईला शोभन गारवा गार, डोंगराची हवन शोभन गारवा गार, डोंगराची हवन आईला शोभन गारवा. हळद कुंकू घेऊन हाती जीवदानी आईला विनव, हळद कुंकू घेऊन हाती जीवदानी आईला विनव. या देवीचा अंबाबाईचा.
ह्या देवीचा अंबाबाईचा दैवत भरवला आईला सोसना गारवा गार डोंगराची हवन आई सोसना गारवा लई गार डोंगराची हवन आईला सोसना गारवा. निंब नारळ घेऊन हाती जीवदानी आईला विनू, निंब नारळ घेऊन हाती जीवदानी आईला विनू. या देवीचा अंबाबाईचा जमीन भरवला आईला सोसना गारवा गार डोंगराची हवन आईला सोसना गारवा गार डोंगराची हवन सोसना गारवा. माळ परडी घेऊन हाती जीवदानी आईला विनू, माळ परडी घेऊन हाती जीवदानी आईला विनू. या देवीला अंबाबाईचा, या देवीचा अंबाबाईचा जमीन भरवला सोसना गारवा गार डोंगराची हवन आई सोसना गारवा लई गार डोंगराची हवन आईला सोसना गारवा. बोल जीवदानी.